आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाशी संबंधित शाळांच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. पत्र आहे शिक्षण संचालनालयाचं. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सदर पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं. या पत्रामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. पत्राचा विषय आहे यु-डायस प्रणालीमध्ये विद्यार्थी प्रवेश व वर्गोन्नतीबाबत आणि संदर्भ आहे माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग यांचे दिनांक 30/5/2025 रोजीची आढावा बैठक. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भाधीन दिनांक 30/5/2025 रोजीची आढावा बैठकीमध्ये माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग यांनी दिलेल्या निर्देशानुसार सूचित करण्यात येते की यु-डायस प्रणालीमध्ये शैक्षणिक वर्ष सन 2025-2026 सुरू करण्यात आलेले आहे. तरी सन 2025-2026 मध्ये विद्यार्थी वर्गोन्नत व नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची नोंद प्रणालीमध्ये करणे आवश्यक आहे. त्यानुसार सन 2024-2025 मधील ऑनलाईन यु-डायस प्रणालीमध्ये नोंद असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे नियमानुसार पुढील वर्गात वर्गोन्नती करणे आवश्यक आहे. सदरची कार्यवाही तातडीने होणे आवश्यक आहे. त्यामुळे सन 2024-2025 मध्ये प्रणालीमध्ये नोंद असलेल्या विद्यार्थ्यांचे सन 2025-2026 यु-डायस प्रणालीमध्ये वर्गोन्नती करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. त्यानुसार सदरची कार्यवाही दिनांक 10/6/2025 पूर्वी पूर्ण करून घेण्यात येण्यासाठी आपल्या स्तरावरून सर्व संबंधित प्राधिकाऱ्यांना सूचना निर्गमित कराव्यात व त्यानुसार झालेल्या कार्यवाहीचा अहवाल संचालनालयास सादर करावा असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असणारं हे पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.